हिरवागार निसर्ग, धुक्यात हरवलेली शिखरे, हिरवाळीची चादर असलेले पर्वत, अभेद्य उभे असलेले सह्याद्रीचे कातलखडे, पावसाची रिपरिप आणि त्याने निसरडी होणारी पायवाट, नेहमीच्या रस्त्यांना अजून कठीण बनवणारी निसर्गाची खेळी, हे सर्व नशिबी आले ते एका वाक्यात. तर मंडळी, गोष्ट सुरू होते इथून.
असेल तर बिलकुल येऊ नका. आणि दोन तीन स्टार्ट.
जुलै महिन्यातला एक निवांत रविवार, निसर्ग पर्यटनाला उधाण आलेलं. यातच यूट्यूबवरचे व्हिडिओ व रील बघून प्लॅन ठरला तो किल्ले माहुली. रविवार असल्याने रस्त्यावरची वर्दळ अगदी विरळ होती. सुट्टीचा दिवस असल्याने नेहमीचे व्यस्त रेल्वे ट्रेक निवांत होते. इंडिकेटरवर आसनगावची ट्रेन पाहिली आणि पुढे मार्गस्थ झालो. पहाटेच्या वेळी बाहेरचा निसर्ग अनुभवणे आल्हाददायक असतं खरं, पण मानवी हस्तक्षेप जास्त असल्याने त्याला कृत्रिमतेची झाडं चढलेली दिसत होती. हिरवाळीचा स्पर्श होताच मन पुन्हा एकदा निसर्गप्रेमात गुरफटत जातं. आणि एकदाचे आसनगाव स्टेशनवर पायउतार झालो.
सगळ्यांनी बघा इकडे, संकेत बघ, संकेत.
ऐतिहासिक आणि भौगोलिक माहितीची घोकंपट्टी करत आम्ही रिक्षा स्टँडकडे निघालो. पण मित्रांनो, इथे आल्यावर नियतीने आमची क्रूर चेष्टा केली.
हा चल ना भाई, चल ना. काय बोलतो? आम्ही हरलेली लोक इथं आलो, आम्हाला समजलं की माहुलीगड बंद आहे.
हारलेलं नाही अजून, विश्वास हरलेला नाहीये.
तुम्ही पण येणार असाल तर बिलकुल येऊ नका आणि अगोदर फोन करून या की बाबा चालू आहे की नाही आहे, कारण इथे रिक्षावाने डायरेक्ट आम्हाला सांगितलं की मार खाल.
पूर्ण माहिती घेऊन या.
कोणती तरी अनुचित घटना घडल्याने माहुली किल्ला हा बंद होता, पण याची पूर्वकल्पना अगदी कोणालाच नव्हती.
पैसा चले ना तर स्टेशन बंद करशील.
आणि निराश मनाने आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आता पुढची सहल होणारच नसल्यामुळे आम्ही दुपारचा खाऊ सकाळीच खाल्ला. हे चेहरे जरी हसरे वाटत असले तरी मनात अगदी अतीव दुःख होतं ट्रेक न पूर्ण झाल्याचं. मगाची हिरवळ मात्र आता ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागली. असं कल्याण स्टेशन जवळ आलं तेव्हा तर समजलं, अरे कल्याण तर एक ऐतिहासिक शहर आहे. आणि मग नजर गेली ती मलंगगडाकडे. रेल्वे स्टेशनवर उतरताच थेट बस स्टँड गाठला आणि पहिली एस टी पकडली जी जात होती मलंगगडाकडे. श्री मलंगगडाकडे जायला शेअर टॅक्सीचा पर्यायसुद्धा उपलब्ध आहे. साठ रुपये प्रति सीटने आपण मलंगगडाकडे जाऊ शकतो आणि दर अर्ध्या तासाने एस टी बस उपलब्ध असतं. वीस रुपयाचे तिकीट भाडे काढून आम्ही तक्रारीला सुरुवात केली.
पाणी पडतंय, मी खूप भिजतोय.
काय बोलू शकत नाही आता. हा, हे बघ, हे असं गंजलेलं आहे. काय घेपीतून पाणी येतंय. मला वाटतं इकडून पाणी कमी येते, पण इकडून जास्त येते पाणी.
श्रावण महिन्यात उत्तर भारतात कावड यात्रेचे आयोजन असते. सध्या हे दृश्य आपल्याला मुंबईत सुद्धा दिसू लागले आहे. वासरात लंगडी गाय शानी बनून मी पोरांना उत्साहित करत होतो. दूरवर जेव्हा मलंगगडाचा सुळका दिसला तेव्हा कुठे मनाला उभारी आली. माहुलीगड तर राहिलं, पण निदान मलंगगड तरी करूया. तर चला मंडळी, जरा या गडाच्या इतिहासात डोकावूया. श्री मलंगगड, जो हाजी मलंग या नावाने सुद्धा ओळखला जातो, हे धार्मिक स्थान नवनाथांचे श्री मच्छिंद्रनाथांच्या नावाने ओळखले जात असले तरी या वास्तूच्या मालकीविषयी हिंदू व मुस्लिम समुदायात वाद ठाणे न्यायालयात चालू आहे. इथे असणारी वास्तू मंदिर आहे की दर्गा याचा बऱ्याच चर्चा वादविवाद चालू असतात. सध्या ही एका सुफी संतांची कबर आहे असं मानलं जातं. तर या पूजेची व्यवस्था केतकर या ब्राह्मण कुटुंबाकडे आहे. इथली पूजा पद्धती ही हिंदू पद्धतीसारखीच आहे आणि माघ पौर्णिमेला इथे मोठा उत्सव असतो. गडाकडे जायला सुसज्ज असा डांबरी रस्ता उपलब्ध आहे.
हा ब्लॉग येणार, हा ब्लॉग येणार आपल्याला
ए अरे बाबा.
काय नाही बोलण्यासाठी. आपलं कुठे जायचं, कसं करायचं, त्या रस्त्याने जायचं.
आपलं मंदिर आहे की नाही वरती?
आपला म्हणजे तो रस्ता आहे,
तो रस्ता नाही, तो लिफ्ट आहे ती.
लिफ्ट आहे ती.
हिंदू पक्ष याला मच्छिंद्रनाथाची समाधी तर मुस्लिम पक्ष याला हाजी अब्दुल उर रहमान यांची कबर असं मानतात. या ठिकाणी हिंदू आणि मुसलमान दोन्ही भाविक प्रार्थना करतात. ह्या गडाचे पुरावे तिसऱ्या शतकापासून म्हणजे शिलाहार कालापासून मिळत असले तरी सातव्या शतकात मौर्य राजवंशातील राजा नलदेव यांनी हा किल्ला बांधला असं सांगितलं जातं. सतराव्या शतकात मराठ्यांनी हा किल्ला घेतला. वरती जाण्यासाठी जी लिफ्ट आहे ती बंद होती आणि तरी चालू असती तरी आम्ही पायीच गेलो असतो. सतराशे ऐंशीमध्ये नाना फडणवीस यांच्या नियंत्रणाखाली ब्रिटिश व मराठे असे युद्ध झाले, पण पांडुरंग केतकर यांनी हा गड राखला. यानंतर मात्र अठराशे सत्त्याण्णवमध्ये हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तसं म्हणल्यास हा किल्ला तीन भागात विभागलेला आहे, पीरमाची, सोनमाची व बालेकिल्ला. पण पावसाळी वातावरण असल्याने आपण पीरमाची व भारीत भारी सोनमाचीपर्यंतच जाऊ शकतो. वरती एक गड आहे हे समजतात गड्यांचे पाय काय थाऱ्यावर नव्हते, पण त्यांना बालेकिल्ला दाखवता येणार नाही याचं दुःख मात्र माझ्या मनाला वाटत होतं. असो, तर आता ह्यांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मला उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात पुन्हा यावं लागेल.
मेला तरी चालेल भाई.
मगाशी हिरमुसलेली तोंड पुन्हा खुलली. चला जरा फास्ट फॉरवर्ड जाऊया. दगडी पायरी असल्याने पीरमाचीपर्यंत जाण्याचा मार्ग अगदीच सोपा असला तरी दमछाक करणारा आहे. पुरुष वर्गाला दहशत बसवणाऱ्या निळ्या ड्रमचे इथे आम्हाला दर्शन झाले. तर मंडळी, वर्षा पर्यटनाला जेव्हा बाहेर पडाल तेव्हा एखादा बी प्लॅन तयार ठेवा, कारण पावसात खूप सारी ठिकाणी बंद असतात, मग तिथे जाऊन परत हिरमोड व्हायला नको. मन जरी प्रफुल्लित असली तरी नव्वद अंशाच्या डिग्रीत पाय उचलल्याने पाय थोडेसे थकले होते. मग फोटो काढण्याचं निमित्त केलं आणि थोडी विश्रांती करून घेतली. अगदी तासा सव्वा तासात आपण एक उंच ठिकाणी येतो आणि इथे येताच दर्शन होतं ते भल्या मोठ्या सोळक्याचं. आणि इथून आपला प्रवास सुरू होतो मच्छिंद्रनाथांच्या समाधीच्या दिशेने, म्हणजेच दर्ग्याच्या दिशेने. एक कथा अशी सांगते की राजा नलदेवाने अरबवरून आलेल्या मुस्लिम धर्मप्रसारकांची परीक्षा घेतली व त्यात ते पास झाले, म्हणून त्यांना त्यांनी आपली मुलगी दिली. आम्ही त्या मंदिर वजा दर्ग्याचे लांबूनच दर्शन घेतले. डाव्या बाजूने थेट बाहेर पडलो ते पर्वताकडे. इथे येऊनही फुटक्या नशिबाने काय आपली साथ सोडली नाही, कारण सोनमाचीकडे जाणारा रस्ता बंद होता. आता फक्त पीरमाची फिरता येणार होती. आता आलोच आहोत तर जरा या डोंगरात फिरूया, वेळ घालूया आणि घरी जाऊया असं सर्व मताने ठरलं.
मलंगगडावरती आलोय आणि जवळपास दोन तास दोन अडीच तास झाले आम्ही चालतोय फिरतोय त्याला.
आम्ही एवढ्या भटकतोय आणि दर्ग्यामध्ये गेलो ना आम्ही, डायरेक्ट आधी इथे आलो.
आम्हाला आता एक स्पॉट भेटलाय, तलाव भेटलाय, तर आम्ही तिथे जाऊन जरा रेस्ट करू किंवा आम्ही तो एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू.
आभाळलेलं वातावरण आणि हिरवाई असल्यावर दुसरी कशाचीच गरज नव्हती. लाल मातीतल्या या पायवाटा आम्हाला आमच्या गावाची आठवण करून देत होत्या.
नाही का माझं काय
बजावून सांगितलं होतं कोणाशी वाद घालू नका, तरी शेवटी माकडाशी वाद घातलाच. आता शेवटी माकड काय म्हणणार? मामला सलटवून आम्ही पुढे निघालो.
पावसाने भरलेले नभ डोंगर माथ्यावर उतरले होते आणि वातावरण अगदी आल्हाददायक झालं होतं. चला ही फरसाण पार्टी अनुभवूया. आपल्या ग्रुपमधील शांत संयमी मुलगा संकेत याच्यावरही कांदा कापण्याची जबाबदारी आली.
मित्रांनो, आता बघतोय आपण यश पातारे कचऱ्याच्या पिशवीमध्ये फरसाण बनवतोय.
बस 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 बस. डोळ्यात या मला.
याच्या डोळ्यात लिंबू गेला तर डोक्यात अरे बस, एक जर लागला तर वरून घे तुला.
अजून तो ना.
असो बघ.
ए, घे, घे, त्याचा घे.
काय दिसत नाही. जंगलात जेवणाची मजा काय औरच असते. पण अनियोजित पिकनिकमुळे आपण जेवण तर बनवू शकत नाही, पण जे आपण पारंपरिक आपलं खाद्य आहे ट्रेकरचं ते करतोय.
ते लिंबू टाक रे तर.
आधी मी खाऊन घेतो, नाही तर ही पोरं खाऊन टाकते ना, मला काहीच ठेवणार नाही.
व्हॉइस ओव्हरला बघू काय लिहितोय.
शर्वीरला काही भूक आवरत नव्हती.
अरे आता
मेला का अरे थांब, मेला. अरे थांब, अरे हो दे, थांब.
सेल्फिश माणूस कसा असतो ते तुम्हाला लाईव्ह उदाहरण बघायचं आहे तर बघा.
स्वतः बेल करतोय.
म्हणजे इकडे कोंबडी कापणं चालू आहे आणि हा कालीच घेऊन फरार. ए थांब,
पहिल्या वेळी काही फरसाण बरोबर मिक्स झाला नाही म्हणून याची जबाबदारी शर्वीरनी स्वतःवर घेतली.
एकदम तयारी रहेगा कि अपने को बहुत जाना है अभी तक.
नाही, आतमध्ये जातो भाई.
ए पेपर कुठे? पेपर
गलत गलत फहमी नको आहे भाई.
पेपर आहो इथेच ठेवला.
हा तुझा आहे ना? हा माझा, हा माझा आहे.
मी इथं गोळा कोण ठेवला?
हो पाटला नू जागेला ठेवला काय?
भाई जागा.
हा मेला तो ठेवा जर माहित जागेला ठेवत नाही, ठेवा.
ठेवा. हा.
चला आता खायला सुरुवात करा.
चला रे हवा.
ना.
वा,
उत्कृष्ट, एक नंबर.
काय वाटतंय, कसं वाटतंय?
तुम्ही पण या आणि हा एन्जॉय करा मलंगगड.
आणि काही लोक जे प्रोफेशनल असतात ते डब्यातून खातात
नाही भेटला.
आणि ही आम्ही बांधावरची माणसं.
रखरखून भूक लागलेली. आम्ही कधी सुधारणार?
शांत सर्वांनी
जाते सुरंग सी
पोट भरलं तसे एक नवीन नवीन कला बाहेर यायला लागल्या.
इलाई तेरा जी आए आए, इलाई तेरा जी आए आए, ला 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 ला.
गार डोंगराची हवा हे गाणं चालू होतं पण वाऱ्यामुळे या गाण्याचे बोलच ऐकू आले नाही.
अरे शूट घेणार मला.
पाव किलो खाल्लेला फरसाण पचवण्यासाठी हे सर्व कष्ट चालू होते.
सगळ्यांनी बोलायचं. एक, दोन, तीन, स्टार्ट. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन.
तू का असं करतोय? तोच फरसाण तो गावी भेटतो, इथे नाही भेटत.
मी त्याला विचारलं तर मला नाही आमच्याकडे.
गाणी बोलून झाली, व्यायाम करून झाला, चला आता थोडं नाचूया.
चला पाहिजे, तुझी स्टेप दाखव.
त्यांना दाखव कशी.
मी दाखवली माझी माझी स्टेप आहे.
नाचरे मारा. मी पण सेम तसेच.
हा, मार मार.
आणि अशा प्रकारे आम्ही सगळा कचरा एकत्र केला आहे. हा कचरा सगळा आता डस्टबिनमध्ये आपण टाकणार आहोत. फरसाण खाऊन आलेली धुंदी उतरली आणि आम्ही गड उतरणीला लागलो. मनात असून सुद्धा गड बघता नाही आला, दाखवता नाही आला, ही भावना मनाला टोचत होती. हा पूर्ण गड पाहण्यासाठी पुन्हा एकदा नक्की घेऊन येईन असं प्रॉमिस मुलांना केलं आणि पाय उतार झालो. आता मात्र पावसाचा जोर वाढला होता. येताना मंदिरात जाऊ असं म्हटलं होतं, पण पावसाचा हा कर पाहता लांबूनच देखल्या देवाला दंडवत केलं आणि गड उतरायला सुरुवात केली. या गडावर आपल्याला दर्गासोबतच मंदिरेसुद्धा पाहायला मिळतात, म्हणून तर इथे हिंदू मुस्लिम या दोन्ही भाविकांची गर्दी असते. मगाशी चढताना सोप्या वाटणाऱ्या पायऱ्या आता मात्र निसरड्या आणि भयानक वाटू लागल्या होत्या.
पण मुंबई नजीकच तुम्हाला वर्षा पर्यटन करायचं असेल, पावसात फिरायचं असेल आणि जास्त चढाईसुद्धा नको असेल तर ह्या गडाशिवाय पर्याय नाही. हां, मात्र पीरमाचीपर्यंतचा प्रवास आपल्याला सुखकर असतो. सोनमाची आणि बाली किल्ल्यात जायला मात्र आपल्याला ट्रेकिंगचा अनुभव लागतो. गड चढताना आपल्याला धबधब्यांचं दर्शन झालं नाही, मात्र पाऊस सुरू होताच धबधबेसुद्धा पुन्हा सुरू झालेले दिसतात. मगाशी स्वच्छ पाण्याने वाहणारा झरा, झरा नाही हो पर्या, पुन्हा गढूळ पाण्याने वाहू लागलाय. आता मात्र पाऊल सावधतेने टाकायला हवं, पण तारुण्याचं काय, पाय घसरतोच.
अरे इथं खड्डा आहे.
म्हणून पोरांना सल्ला दिला, एक वेळेस खड्ड्यात पडा पण प्रेमात पडू नका. इथे आल्यावर तुम्हाला गड चढायलाच पाहिजे असं काही नाही. या गडाच्या पायथ्याशी सुद्धा तुम्हाला खूप धबधबे मिळतील. हो, मात्र त्यासाठी तुम्हाला पावसात यावं लागेल. पुन्हा एकदा मच्छिंद्रनाथांच्या गादीला नमस्कार केला व पुन्हा येईन ते बाली किल्ल्यापर्यंतच पोचेन अशी मनोमन प्रार्थना केली आणि परतीच्या मार्गाला निघालो.
ए बाजूला इथून इथून टर्न मारे, इथून टर्न मारे.
बघितलं मंडळी, खिडकीकडे बसायला आणि सीट पकडायला किती खटाटोप करावी लागली ते. पण इथून परतीच्या प्रवासात कल्याणला जायला बसच आहे असं नाही, तुम्ही टॅक्सीने सुद्धा जाऊ शकता. गडाच्या पायथ्याशी तुम्हाला शेअर टॅक्सी मिळून जातील. मान्य आहे, व्हिडिओ काहीसा अर्धवट राहिला, पूर्ण किल्ला नाही दाखवता आला, पावसाळ्यात असे दुर्गम ठिकाणी नाही फिरतायत. तर मंडळी, पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा.